हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. ही साडी कोणी घेतलेली आहे, कोणी दिलेली आहे, तर परवा मी जसं तुम्हाला सांगितलं की ज्या ताईंच्या घरी वास्तुक शांती होती तिकडे मी गेलेली होती निमंत्रण पोचवण्यासाठी. तर त्यांनी येताना pant piece, shirt piece, towel, टोपी आणि प्लस साडी. मी साडी घेईनच झाली, मी तिला रिक्वेस्ट करत होते, कारण आपलेच ताई आहेत, त्यांच्या घरी गेलो आहे आपण आणि मग लगेच साडी वगैरे रिटर्न घेऊन येणं, पण तिनं काय ऐकलं नाही. खूप रिक्वेस्ट केली, 4 वेळा काढली तरी 4 वेळा दिली की घ्यायचं असतं, ओटी घ्यायची असते, नाही म्हणायचं नसतं. तर साडी पण खूप सुंदर आहे, खूप छान आहे. म्हणलं चला तुम्हाला दाखवावं. हे बघा लोळ्या पण सुरू आहेत आणि सोबत ती एक चप्पल घेतलेली. ही चप्पल जी आहे ती सागरच्या पोरांची, म्हणजे आयुष्याची आहे.
काय तर आज जेवणाला बनवत आहे मी मिसळ. हे मोडं दादानं आणलेलं विकत. घरात मोडं आहेत पण मला मोडं बनवायचं झालं नाही आणि दादाला खायची होती मिसळ, त्यामुळे ते त्या दिवशी म्हणतात मी विकत आणतो, तुझं मोडं आता कधी लागायचं आणि कधी मला मिसळ मिळायची. त्यातली शिल्लक राहिलेली पुन्हा आज मिसळ बनवणार. तो गाऊन आहे तो आपल्याच एका ताईनं पाठवलेला होता. ज्यावेळेला डॉगींना फूड पाठवलं बघा, त्याच्यामध्ये हे गाऊन पण पाठवलेले होते. आता त्याला मुहूर्त निघालाय, थोडंसं फिटिंग करून घ्यावं लागेल, जरासं ढगळ आहे आणि इकडं पण थोडंसं फिटिंग येणार आहे. ह्या गाऊनचं काय म्हणजे माझं पण आणलेल्या गाऊनचं फिटिंगला प्रॉब्लेम काय येतोय ते सांगते मी. हे जे किस्से असतात ना किस्से, ह्या साईडला फिटिंगच करता येत नाही, कारण का हे किस्से मग फिटिंग कसं करायचं, किस्सं जाणार आतमध्ये, मग नुसतं एका साईडनं फिटिंग केलं तर मग ते गाऊनची चवच बिघडते. खिशाचे जर तुम्ही गाऊन घेत असाल तर तुम्हाला सांगेन, तुम्ही स्लिम असाल आणि तुम्हाला फिटिंग जर जास्त प्रमाणात करावी लागेल ना, खिशाचे घेऊ नका, कारण का फिटिंगला प्रॉब्लेम येतो, बाकी काही नाहीये. माझ्या चिनी मातीच्या ज्या भरण्या होत्या दादानं, हे बघा ही दादानं भरणी फोडून टाकली. बाई हे मातीत लावावं लागणार, ही जगणार नाही, मरणार बघ. तर ती भरणी ना मीठ धरायला गेल्या हातातनं सटकली, हे बघा ही फुटून गेली. आणि आमच्याकडनं फुटल्यावर एवढा दंगा घालतात त्यावेळेला 2, एक काचेचा बाऊल आणि एक बरणी दादानं फोडली. गपचूप, दादा काहीच बोलले नाहीत.
माझं बघून जर हे कोण घेणार असेल तर त्यांना सांगेन हे प्लास्टिक टाईप आहे, फक्त भांडी घासायला जर पाहिजे असेल तर घ्या, बाकी किचनमध्ये आणि मला वाटत नाही की हे टिकेल वगैरे, कशात अडकलं वगैरे फाटू शकतं किंवा हे प्लास्टिक असल्यामुळे कालांतराने याचे तुकडे म्हणजे पडू शकतात. जो असेल तर रिव्ह्यू मी तुम्हाला देत आहे, तुम्ही कॉटनमधले चांगले मिळाले तर जरूर घ्या. आणि 150 रुपयाला हे बसलेलं आहे आणि दुसरं जे आहे ते 90 रुपयाला बसलेलं आहे. बाकी बघा मी सांगायचं काम केले, तुम्हाला वाटलं तर तुम्ही घेऊ शकता. एक कांदा किती रडवतो बघा.
3 कांद्यांचे फक्त साल काढून चिरेपर्यंत गंगा जमुना, काही खरं नाहीये.
तो आता मटकीला उकळी आले, काढून घेते मी. आणि परवा ज्या ताईनं मला पाठवलेले मसाले आहेत ना, त्या मसाल्यातलाच मसाला मी वापरणार आहे. अनुप्रीत नावाने जे मसाले आले होते अक्षय तृतीया दिवशी मी तुम्हाला दाखवलेले होते. मटन मसाला, हा काळा मसाला आहे, हा गरम मसाला आहे, पावभाजी मसाला आहे, चिकन मसाला आहे. मी आता काळा मसाला आणि गरम मसाला हे दोन्ही मसाले फोडणार आहे, कारण मिसळ ही झणझणीत लागते. आणि हो, हे जर मसाले कुठल्या ताईला पाहिजे असेल तर मी इथं स्क्रीनवरती त्या ताईंचा नंबर देत आहे. ज्या ताईंना पाहिजे ते ताई त्या ताईंकडून ऑर्डर करू शकता. वास तरी छान आहे. तो काळा मसाला आहे आणि हा गरम मसाला आहे. हे 10 ग्रॅमचं पॅकेट आहे.
काल 12वीचा रिझल्ट लागला. खूप साऱ्या जणांच्या चेहऱ्यावर आनंद, तर काही जणांच्या चेहऱ्यावर टेन्शन आणि काही जण तर पूर्ण दुःखी असतील, कारण जे फेल झालेले आहेत. तर जे पास झाले चांगल्या मार्काने त्यांना भरभरून शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. खूप छान पुढचं तुमचं जे आयुष्य आहे म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या ते चांगलं जाऊ दे. काहीतरी तुमच्या आयुष्यात जी बनण्याची जिद्द आहे ती पूर्ण होऊ दे, हीच स्वामींचरणी प्रार्थना. जे कमी आहेत, मिडियममध्ये आहेत, त्याने टेन्शन घेऊ नका. जरुरी नाही आहे की 10वी 12वीच्या मार्कावरतीच तुमचं भविष्य ठरलं जाईल. पुन्हा अजून चान्स आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा प्रयत्न जो आहे तो जास्त प्रमाणात घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे जे फेल झालेले आहेत त्यांना सांगेन टेन्शन घेऊ नका. प्रत्येक वेळेला हरलेला माणूस असतो, त्याला उठण्याची संधीही मिळत असते, फक्त आपण त्याचं सोनं करणं गरजेचं आहे. सेकंड चान्स मिळत आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही प्रयत्न करा, नाराज होऊ नका. काल आपली एक शैलाताई आहे, स्वतः शिक्षक आहे, किटोसाठी ती खूप सारं मार्गदर्शन करते. तिनं काल तशा पद्धतीनं मार्गदर्शन केलं. तिची कमेंट मी पिन केली आहे. आयानो ती कमेंट बघा. ज्यांना मार्क्स कमी पडलेले आहेत, ज्यांची मुलं फेल झालेले आहेत, त्यांनी कालच्या व्हिडिओमध्ये जी पिन केलेली कमेंट आहे जरूर बघावी. त्या हिशोबानंच राहा, मुलांवरती प्रेशर टाकू नका. कमी मार्क असू दे, फेल होऊ दे किंवा काही असू दे, तुमच्या हातात आहे. हरलेली बाजीसुद्धा जिंकता येते. त्यामुळे पुढचं जे आहे तिकडे बघा. आता काय झालेलं असेल ते सोडून द्या, कारण तुम्ही चिडला ओरडला तरी काय पुन्हा ते मार्क्स जास्त येणार नाही आहेत किंवा त्याच्यामध्ये काय वेगळं होणार नाही आहे, आहे तसंच राहणार आहे. उलट वातावरण वगैरे बिघडेल घरातलं, मुलांच्यावरती पण परिणाम होतो. वेळ निघून गेल्यानंतर कुठल्याही गोष्टीला काही करू शकत नाही आहे. आता किट्टोचंच बघा, आहे 10वीचं, तर मी कुठलंही स्वतः पण टेन्शन घेत नाही आणि तिला देणार पण नाही. माझ्याकडून फक्त एवढंच काम आहे की घरातील वातावरण चांगलं ठेवणे, जेणेकरून मुलांना अभ्यास करताना कुठलंही प्रेशर नको. अन्यथा शेवटला मार्क कमी पडले असं झालं किंवा तो अभ्यासच केला नाही, बोलण्यात काही म्हणजे हे नाही आहे. त्यापेक्षा हे वर्षभर तिच्यासाठी कुठलंही ताण नको, प्रेशर नको, फॅमिली वातावरणाचा तिच्यावर परिणाम नको, ह्या गोष्टींची मी काळजी घेणार आहे. असं मी जसं सांगितलं तसं त्या गोष्टी ज्या आहेत त्या थोड्याशा फॉलो करा, म्हणजे सगळ्यांचंच बरं होईल, म्हणजे मुलांचं पण आणि फॅमिलीचं पण. मी बनवलं जी काय मिसळ होती साधी बनवली, जसं तुम्ही बघितलं की फक्त मी कांदा घातलेला आहे, खोबरं घातलेलं आहे आणि जे काय मसाले आहेत ते. आणि म्हटलं चला लोणी जरा आहे ते काढून घ्यावं. लोणी दुसऱ्या पाण्यात टाकल्यानंतर पिघळलं आणि जेव्हा मी काढत होते ना ते थंड होतं ना, हाताला एकदम असं झोंबत होतं.
त्यांच्या दादाने विचारलं हे जे आहे ना हे आणलेलं, मला म्हणले कितीला, मी म्हणलं 150ला. मला माहीत नाही, मला आठवत पण नाही, कारण ह्यांनी फोनपे केलेला आहे गाडीतून. 150ला पहिला म्हणले किंमत सांगायची, ते कागद आहे कशात पण अडक फाटून जाईल. आणि 150 म्हणतात हां परवडते परवडते. मला म्हणतात तुझ्या आयुष्यात खाऊन सांग 150 रुपये दिलेत का? म्हणलं नाही 200 पुढं असेल म्हणलं, मला माहीत नाही पण 200च्या आसपास असेल. मग काय चांगलं लागलं नाही, मग तुला फसवलं, मग काय बरोबर लागलं नाही.
तर हिला काय खरेदी करायचं कळत नाही काय, आणि दुसऱ्याने खरेदी केलेलं हिला पटत नाही.
हां सगळी पिऊन उरलेला जो चहा असतो ना तो मी घेत असतो.
थोडा उरवून,
उरलेला
नाही नाही नाही, सगळ्यांच्यातला थोडा थोडा कमी करून आपण उरवते आणि ही चहा पिते.
उरलेला उरवून नाही बरं का, म्हणजे
उरलेला नाही, उरलेला नाही, आम्हाला दिला असता आम्ही पिला असतं की.
म्हणजे किती द्यायचं मग तुम्हाला?
काय किती, आमचा कमीच होता चहा तो, 2 गोटात आमचा चहा संपला.
कसं करायला लागले ते, त्याला पाणी ठेव, उचक्या लागले ते.
उचक्या देते
आठवण येत असेल रे त्यांची, आठवण कोणतरी काढत असेल.
असो, आपल्या घरात छोट्या मोठ्या गोष्टींवरती वाद हे सुरूच असतात आणि यामध्येच आपल्या फॅमिलीचं वातावरण हसत खेळत राहतं. दोन्ही घरात ना दोघं पण शांत शांत जर असेल तर असं खूप म्हणजे असं बोर होतं, मला तरी होतं बाबांनो. एक दिवस कोण नाही बोललं वगैरे, मुलं असो कोणी असू दे, काही बोलकी आहेत काही गबसणारे आहेत, आपणच त्यांना सुरू करायचं कुठल्या तरी विषयावरून आणि सुरू होतात लगेचच. ते म्हणतात ना एक ठिणगी टाकायला काम आहे फक्त, लगेच तोंड चालू होतं. न बोलणारीसुद्धा त्यावेळेला बोलायला चालू होतात. त्यात तुमचे दादा आहेत, एरवी बोलणार नाहीत पण असं काही ते पॉईंट असेल तर मात्र बोलायला भरपूर जर येतात. परवा जे मी पक्ष्यांसाठी आणलं ना ते ह्या सगळ्या गोंधळामध्ये राहून गेलेलं, शेवटी आज काढलं. ह्याचा गोंधळ काय झाला तर मला वाटलं हे चुकीचं आलं का काय, पण नाही, ते फिरलेलं होतं आतलं, जे उलटी वरची म्हणजे खालची बाजू जी होती ना ती वरती आल्यामुळं ते अशा पद्धतीनं बाहेर येत होतं. मी वरते आणि ते बाहेर येते. मला वाटलं की आता हे काय फेल गेलं का काय, पण नंतर आरून लगेच त्याला फिरवून घेतलं. म्हणलं मग मी हे फिरल्यामुळं हा प्रॉब्लेम आलेला आहे. आता उन्हाळा आहे तर तुमच्याही दारामध्ये झाडांना जिथं पक्षी येतात, तुमच्या टेरेसला, गच्चीवर कुठे असू दे, जिथं तुम्हाला वाटते की पक्षी येतात तिथे अशा पद्धतीनं हे स्वस्त मिळते किंवा तुम्ही घरात बनवून जरी ठेवलं किंवा असं जरी ठेवलं तरी चालेल. बाकी हे का करण्याचं कारण पावसाळा वगैरे जर आला काही असेल, एखादी झड आली पावसाची तर त्याच्यामध्ये ते प्रॉब्लेम येऊ नये, जे धान्य भिजू नये म्हणून ही सोय करण्यात आलेली आहे. आणि त्यांची भांडणं पण होऊ नये, कारण भांडणं पण केली जातात खाताना वगैरे. असं आपल्याला जे होतं ते आपल्या पद्धतीने करायचं. मिसळ झाली की लगेच दिली खायला, दोघंजण खाल्ले आणि गेले, मग पुढची कामं होती त्याला. आणि तूप जे आहे ते छान मी कडवलं आणि भरून ठेवलं. अर्धा किलोला 100 ग्रॅम कमी एवढं तूप निघालं आपलं.
मला एका ताईची कमेंट आलेली होती की ताई तुमच्यात भांडणं होतात का?
लय.
लय होतात.
भांडणं झाली तर कसं. आणि पहिली गोष्ट असं की त्यांच्या पण मिस्टरांचं नाव नितीन आहे. नितीन नावाची माणसं बघोस तर का शांत असतात, पण एकदा चिडली की चिडली. तर दादा कसे आहेत आणि तुम्ही कसं म्हणजे ते हँडल करता, कंट्रोल करता, काय करता, अशा कमेंट होत्या मला. काय सांगता?
काय होते सांगतो तुम्हाला.
मोठ्यानं बोला, फॅनमुळे आवाजात.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. नितीन नावाची माणसं शांत असतात, समजून घेतात, सगळ्या गोष्टी करतात, चिडली की चिडतात, हे मात्र बरोबर आहे. खरं नितीन नावाची माणसं काय करतात माहिती काय, समजून घेऊन घेऊन डोक्यावरनं पाणी ज्यावेळेस जातं ना तेव्हाच चिडतात. नाही तर एरवी समजावूनच घेत असतात सगळं. किरकोळ गोष्टीला कधी चिडत नाहीत.
आणि तुम्हाला सांगू
काय आता आता नाही, आता काय, आता कसं आहे, मला बोलू देणार नाही.
नितीन नावाच्या माणसाच्या डोक्यावर सारखंच पाणी जातंय. जरा काय झालं की पाणी जातंय.
चुकीचं आहे, एक खोटं आहे, हे खोटं आहे.
जरा काय झालं नाही तर पाणी जातच. पाण्याचा असा एवढा पूर आहे, महापूर आहे ना नितीन नावाच्या माणसाच्या.
असं जर होत असतं तर तुम्हाला हे एकमेकाच्यातलं प्रेम दिसलं असतं का? नाही. कारण मी समजावून घेतो.
अरे बापरे.
काय मी समजावून घेतो म्हणून इथं हे सगळं गोडपण आहे.
जे नितीन नावाचे आहेत आणि ज्या ताई आहेत ना त्यांना माहित असेल कसं असतं.
ठीक आहे.
असो, नितीन नावाच्या व्यक्तीला राग जो आहे तो येतो आणि तो लगेच येतो.
चुकीचं आहे म्हणून
लगेच येतो. माझा अनुभव सांगते आणि मी जो सांगेल तो अनुभवच खरा असेल त्यांच्यापेक्षा. तर
चुकीचं आहे. सगळ्यात समजूतदार माणूस कोण असेल तर तो नितीन नावाचा.
अरे वा.
काय का तर समजावून घेतो घेतो, ज्या वेळेस अति होतं तेव्हा तो गरम होतो.
त्याचं गरम सारखं तापलेलंच असतंय.
हे खोटं आहे, खोटं आहे, खोटं आहे, खोटं आहे.
बर,
हे खोटं आहे अजिबात. तर असो, विषय कुठं गेला, कुठनं कुठं गेला. हे काय केलं हिनं, इज लपवायसाठी ना हा विषय काढला.
सोनाली नावाची माणसं कशी
मी येता विषय सोडून सोनाली बिनाली काय राहून दे. मी आता काय विषय चालला होता आपला, मी 15 ते 20 मिनिटं झालं चहा मागायला लावले तर चहा दिलेला नाही.
नाही देणार.
याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या ना बाबा.
बघूया तुमचं गरम कसं होतंय, गरम कसं होतंय.
15-20 मिनिटं झालं मी शांत, म्हणजे शांत चित्तानं गप बसलोय का तर आपलीच बायको आहे ह्या गोष्टीवरून. म्हणजे तुम्ही विचार करा की किती समजूतदारपणा असतो माणसाकडे.
आता बोलू सांगते मी.
काय तर काही लोक असे असतात ना, काय
बोलू तर द्या. सांगते मी. दादा इथं मोबाईल बघत बसलेले होते. आज सोमवारचा दिवस म्हणल्यावर त्यांच्या हिशोबाने त्या चालू होत त्यांची कामं. म्हणलं चला जायचंय, आवरायचंय. हां, तेव्हा मला काहीच बोलले नाहीत. मी गेले, आवरले, आवरण्यात माझा गेला बाकीचा वेळ अर्धा तास गेला तेव्हा बोलले नाही. मी आवरून सगळं आले आणि पर्स घेतले. आता तर मला म्हणतात आता चहा ठेव.
आता सांग मला,
नितीन नावाची माणसं काय असू नाहीत नसो, खोडगुणी एवढी मात्र असतात ना, एक नंबर खोडगुणी असतात.
तुझी मम्मा कडे एक नंबरची डॅमेज. हा बरोबर आहे म्हणाले ते पण, ते पण बरोबर म्हणते.
हो का?
तुझी मम्मा एक नंबर डॅम्बिस आहे. हा बरोबर आहे ना, आहे का नाही? हा हा बरोबर बरोबर, अगदी बरोबर म्हणते ती.
ओ बाबू माझ्या,
गप का तू काय सांगू नकोस.
निघूया, 6 वाजलेले आहेत, यायचं आहे वेळेत. अजून एका जायचं जागी जायचं आहे, त्यामुळे वेळेत जाऊन वेळेत यायचं आहे. दादाला म्हटलं चला आपण बाहेर चहा पिऊया, कधी तर बाहेर तर पिऊया ना चहा, त्या इदमानं त्या टपरीवर तर जायला मिळेल चहाच्या.
गप का माझे बापरे.
पोरांबरोबर खेळतोय निवांत. झोपडं पडलं कसं दिसतंय बाई.
अरे ते बघ पॅन्ट्या बरोबर, पॅन्ट्या बरोबरच कुत्रं बघ.
पॅन्ट्याचा भाव
त्याचं कान उभं आहे.
रॉक्सिटिक्स आहे ना त्यातला हे. चल तुझ्या दादाला भेटायला. ए दादाला दादाला भेटायला.
काय चाललंय? काय जरा बाहेर चाल.
काय नाही बरं आहे. दीदी क्लासला गेली हा, घरात बस जा, मामीच्या चावी आहे.
मामेड किल्ल्या, मामेड किल्ल्या.
हे बघा कट कसला केलाय, दाखव तुझं टोपलं. हे बघा, जावा रे घरी.
सोमवारचा दिवस जो असतो ना तसा आमच्या दोघांचा तू मी तू मी म्हणजे भांडणामध्येच असा हसी मजाकच्या भांडणामध्ये जातो. जाता जाता एका घरी जायचं होतं, तिथं गेलो, तिथं आमचं काम केलं आणि तिथून मग आलो कोल्हापूर माधवा रोड म्हणजे महालक्ष्मी मंदिरापाशी. इथे आल्या आल्या पहिला तुम्हाला मी कळसाचं दर्शन देते, कारण का तुमचं दर्शन होतं म्हणून.
गर्दी आहे हो सगळं. आज काय भानगड, माधवा रोड एवढा पॅक काय?
बाजारपेठ आहे.
हो शुक्रवारपर्यंत राहतील. आज कोणवार आहे? सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, पण तरी पण द्या 100चं पुढ. ओके, पहिली गजरा खरेदी झाली.
वैभवलक्ष्मीची जर पोथी हवी असेल तर तुम्हाला कुठं मिळेल, तर ती पोथी जी आहे ती इथं मिळेल. बरोबर जी पाठीमागचा दरवाजा आहे ना त्याच्या कडेला गजरेवाले दादा आहेत ना त्यांच्याकडचं हे छोटंसं शॉप आहे, तिथं तुम्हाला मिळेल. हे बघा, हा पाठीमागचा दरवाजा आहे. या लाईनला छोटी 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 दुकानं आहेत ना, त्या दुकानामध्ये तुम्हाला वैभवलक्ष्मी व्रताची कोणतीही पोथी असू दे, बऱ्यापैकी तुम्हाला इथं म्हणजे सगळंच मिळून जाईल. वस्त्र असू दे किंवा दागिने असू दे. आता मी बघा वस्त्र घेण्यासाठी आलेले होते. मुंबईला जे वस्त्र सिलेक्ट केलेले होते ते पैशासाठी काढलं सगळं 10-15 मिनटं आणि तुमच्या दादानं मुंबईच्या आई दोघांनी पण कॅन्सल केलं होतं. हे बघा, वस्त्रांची किमती सांगताना माझ्या मते डबल सांगतात आणि ज्या वेळेला तुम्ही घेता त्यावेळेला ती किंमत निम्म्यावरती आणत जावा, म्हणजे तुम्हाला योग्य भावात त्यांना पण परवडतं आणि तुम्हाला पण परवडतं.
निळा कलर नको, लाल आणि पिवळा दोन टाका, दोन दोन टाका.
जाता जाता म्हटलं हे काय आणि माधवा रोडला आले, कारण मी ऑनलाईन हे बघितलेलं होतं. ते पलीकडचा मोर आहे ना, ते मोराची डिझाईन ऑनलाईन बघितली होती मी. इथं विचारलं तर जवळजवळ 700 रुपये सांगितलं. हे बघा, हे काय आहे बघा, याला 500 रुपये सांगितलं. ऑनलाईन उलट स्वस्त आहे, इथं खूप महाग सांगितलं. आणि ह्या ज्या जोड्या आहेत ना, 400, 500, 900, बापरे किमती भरपूर सांगितल्या. पण ते लोखंडाचं आहे आणि एवढ्या किमती आहेत म्हटल्यानंतर काहीतरी असावं, त्यांची मेहनत असेल, वर्क असेल, काहीतरी असेल. आपण दुसऱ्याच्या मेहनतीला नाही बोलू शकत एवढ्या किमती कशा, तेवढ्या किमती कशा. पण मी जे बघितलं तेवढं फक्त सांगेन की ऑनलाईन थोडंफार फरक आहे, म्हणजे ऑफलाईन आणि ऑनलाईनमध्ये.
काय देण्यासारखं काय वाटत नाही मला काय. हां.
सुखी संसार काहीतरी असं नाव आहे बघा. इथं ना सगळं प्रपंचासाठी लागणारं सगळं साहित्य मिळतं. मी आलेले होते इथं का तर मला ना वैभवलक्ष्मी व्रताच्या वेळेला ह्या वेळेला विचार केला की जर वेळेला शृंगारचं साहित्य देते त्यापेक्षा थोडंसं वेगळं काहीतरी देऊया म्हणून मी बघायला आलेले होते. पण मला एकही वस्तू मनात बसली नाही. कुठं काचेचं तर आहे, चिनी मातीचं तर आहे, लोखंडाचं तर आहे ना प्लास्टिकचं तर आहे. म्हटलं त्या वस्तू देण्यापेक्षा असं की जेणेकरून बाबा समोरच्याला त्याचा फायदा होईल वगैरे. पण नाही, मनामध्ये काही बसलं नाही. शेवटी जे मिळालं ते घेऊन आली. खरेदी करून जेव्हा आम्ही घराकडच्या रोडला लागतो ना, तर इथं ना खाऊ गल्लीसारखं छोटे छोटे म्हणजे शॉप आहेत असे, एकत्रच सगळं तुम्हाला इथं आल्यानंतर मिळतं. एखाद्यानं जर ठरवलं की थोडंसं एन्जॉय करायचं तर इथे येऊ शकता, वेगवेगळं ट्राय करू शकता. पण इथला पिझ्झा मला आणि फॅमिलीला आत्तापर्यंत आवडलेल्या सगळ्या पिझ्झांमध्ये इथला पिझ्झा जो आहे तो A1 आणि बेस्ट. बेस जो आहे तो क्रिस्पी, चीज कमी प्रमाणात, उगीच जास्त टाकले चेंबल्यागत आहे किंवा ते असं म्हणतात ना प्लास्टिकसारखं चीज असतं, असं अजिबात नाही. दिसायला सुंदर. कधी आला तर ह्या साईडचा जो पिझ्झा आहे तो जरूर तुम्ही ट्राय करा. या दोघांना पण एक घेऊन आलो. मला कमेंट अशा होत्या की किट्टूची आता 10वी आहे, मग कसं आहे काय थोडंसं सांग. काही नाही आहे 10वीचं बघा, त्यांचे सकाळचे पण क्लास जे आहेत ते स्कूलतर्फेच ठेवण्यात आलेले आहेत. त्याची वर्षाची फी आमच्याकडून 10,000 रुपये घेतली. ते जे असणार आहे सकाळी स्कूलच्या आधीचे ते क्लास असणार आहेत. किट्टो सकाळी 7 म्हणजे 6:45 वाजल्यापासून 5 वाजेपतोर फक्त आणि फक्त स्कूलमध्येच असणार आहे आणि मग तिथून तिचा बाहेरचा क्लास असे तिचं आता सध्या तरी म्हणजे ठरवलेलं आहे. पुढचं बघूया.
तर हे बघा, हे एक वस्त्र आणलं.
हे एक आहे, चौकोनी आहेत. हे बघा, हे 50 रुपयाला हे वस्त्र, हे 100ला. आणि हो, वैभव लक्ष्मीच्या उद्यापनाला जे काय लागतं ते मी आणलेलं आहे आज. हे बघा, एक टिकल्याचं पॅकेट, या काजळ, सिंदूर मी 7-7 घेतलेत कारण मी 7 सुवासनी घालणार आहे. एक कोन आणि नेल पेंट. शिलाची पोतीच मिळत नाही ताई नो, मिळतात ते ह्याच पोती मिळतात बघा. यात योगिनीच्या कथा आहेत. शिलाची पोती मी मार्केट कितीतरी चाललं, कितीतरी जागी विचारलं, पण शिलाची पोती मिळतच नाहीये. जी मिळेल जशी असेल तशी पोती आहे ती तुम्ही म्हणजे वाटा आणि ज्याला कोणाला जसं येईल तसं त्यानं करा. आपले जे स्वामी आहेत त्यांच्यासाठी फेटे, मला ते जे दादरवाले आहेत ना दादा, मला ते दादर परवा कबूतरखान्यापाशी गेलतो, बाप्पा मोरया स्टोअरवाले, ते काय म्हणले की आम्ही तुम्हाला बनवून पाठवतो स्वामींचा फेटा. आता ते कधी बनवून पाठवतात आणि कधी काय करतात, तोपर्यंत म्हणलं चला आपण घेऊया. हे 50-50ला, सॉरी 60-60ला बसलेलं आहे. काय माहिती तुम्हाला, हे चहाचा कप आहे, चहाचा. माझं अजबच वाटतंय, कशात काय करतील सांगता येत नाही. नाही, चहाचा अखंड कप आहे आणि त्याला कापड जोडून ते शिवून पहिला मग ते चिटकवलेलं आहे. हे बघा, ग्लू आहे. <laughs> तर हे असं सुंदर मी पायपुसणे आणलेले आहेत. पायपुसणे दाखवते. आरो पायपुसण्या जड आहेत खरं ह्या. आणि हे बघा ह्या पायपुसण्या, हे कशाला आणलेत, दारात आणलेले आहेत. का सांगते मी, 300, 350, 400वाल्या पायपुसण्या मी आणल्या होत्या ह्या घराच्या वेळेला, म्हणजे जेव्हा झालं तेव्हा क्वालिटी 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 करून. आणि आपल्या सगळ्या कुत्र्यांनी शेरून आणि मी वाट लावल्या, पॅन्थरनं तर सांगूच नका, पायपुसण्या ज्या आहेत ना ते पूर्ण वाट लावलेल्या आहे. त्यामुळं म्हणलं ह्या वेळेला क्वालिटीच्या हा नादाला लागायचं नाही. 40-50चं आणायचं, दारात टाकायचं, जरा फाटलं की 5-6 महिन्यात टाकून द्यायचं. अजिबात क्वालिटीतलं आणणार नाही आहे. क्वालिटीतलं आणूनसुद्धा मी अनुभव घेतला, म्हणून मी सरळ ही 50 रुपयाला एक मिळाली हिरव्या कलरची, कारण दारामध्ये हिरवं असावं म्हणतात. 50 रुपयाचे मॅट टाकून सोडणार आहे. कारण 200-200 300-300 क्वालिटीतल्या पायपुसण्या आणून जर काय त्याचा उपयोग झाला नसेल, होत नसेल, तर काय करायचं एवढं पैसे घालायचं आणि एवढे आणायचं. आपण ते व्यवस्थित ठेवण्यासाठी हे करतो, पण हे जे जनावर आपली प्राणी आहेत ते ठेवत नाही. मी तिकडून आले आणि तिकडून आल्या आल्या आमच्या शेजारच्या मामी ज्या आहेत, अचानक दुपारपासून लग्न साखरपुडा अचानक ठरला आहे. आणि आपण मगाशी चाललं तर आपण म्हणतोय काय आहे काय आहे, तर निमंत्रण आम्ही पुढे गेलो आणि ते मागं द्यायला आले. तसे साखरपुडा होता, छान झाला, मुलगी पण छान आहे, मस्त आहे. आणि अचानक ठरलं, अचानक सगळं हे झालं, म्हणजे अचानक तर बरं असतं नाही, अचानक एक सुखाचा धक्का देऊन जातं ना. त्या गल्लीत म्हणायला येईल की लग्न होणार आहे. आता साखरपुडा झाला, मी शेअर केला असतं. मी कोणाचं सांगते, मी ज्यांचा वाढदिवस मी शेअर केला होता बघा, मामांचा वाढदिवस मोठी 65 केली, तर त्यांच्याच घरात आता साखरपुडा झाला. आता लवकरच लग्न पण आहे. फोन वगैरे करून आली तिथून, सगळी म्हणली कुठे गेलता कुठे गेलता कुठे गेलता, आलती निमंत्रणाला. कारण आमच्या ह्या गल्लीमध्ये ना बॉन्डिंग बऱ्यापैकी सगळ्यांचं चांगलं.